नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे तो अतृप्त आत्मे म्हणजे भूत यांच्याबद्दल आहे. हे अतृप्त आत्मे म्हणजे हे जो पूर्वी माणसंच असतात, तुम्हाला माहित आहे, माणसं मृत पावतात, मरण पावतात आणि त्यानंतर ते अतृप्त आत्मे होतात. पण प्रत्येक जण काय अतृप्त आत्मा होत नाही किंवा प्रत्येक जण काय भूत होत नाही. त्याचे त्यांना काही कारणं असतात. म्हणजे मी असं वाचलेलं आहे की म्हणजे जे साधक लोक आहेत, ज्यांनी खूप साधना केली आहे, तपश्चर्या केली आहे, अशा लोकांनी लिहिलेलं आहे की देवाने प्रत्येकाला जन्म आणि मृत्यू हे दिलेला आहे. म्हणजे त्यांची एक फिक्स तारीख आहे, त्या तारखेप्रमाणे ते जन्म घेतात आणि मृत पावतात. पण त्याच्यामधला काळ हा संपूर्ण आपल्यावर अवलंबून असतो. तो आपण ठरवाय, आपण आपल्या शरीराचं संरक्षण केलं पाहिजे, आपल्या आपल्या जीवाचं संरक्षण आपणच करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही कारणाने जर मृत पावलात तर आणि तुमची जी देवाने जी वेळ दिलेली आहे ती आली नसेल तर तुम्हाला मग भूत म्हणून काही महिने किंवा वर्ष सुद्धा फिरत राहावं लागतं. म्हणजे होत आहे, पण देवाने सगळं आपल्यावरच आपल्यालाच सांगितलेलं आहे, तुला तू ठरव तुला काय करायचंय. सगळं संपूर्ण आपलं जीवन सुद्धा आपल्यावरच आहे. आपल्यालाच ते कसं जगायचं हे आपणच ठरवायचं असतं. देव आपल्या ह्याच्यामध्ये खरं म्हणजे इंटरफेअर करत नाही. पण एक शक्ती जी असते ती जर शक्ती तुम्हाला कळली, आपल्या मनाची शक्ती जर तुम्ही कळली तर तुम्ही तुमचं जीवन सुखी बनवू शकता. पण त्या शक्तीचा सहसा कोणाला पत्ताच नाहीये, कोणाला माहिती नाहीये. त्यामुळे आपण जास्तीत जास्त दुःखामध्ये जीवन जगत असतो आणि आपल्याला मग हे जीवन नकोसं वाटतं. तुम्हाला माहित आहे, काही जण जे सुसाईड करतात किंवा आत्महत्या करतात त्यांना काय वाटतं, मी सुटेन, आत्महत्या केली का मी सगळ्या त्रासातून सुटेन. पण तसा तो माणूस सुटत नाही, तो भूत योनीमध्ये जातो. त्याला मग भूत बनून ते काही वर्ष तिथे राहावंच लागतं. त्यापेक्षा म्हणून कोणी आत्महत्या कधी करू नये, किती संकट असू नये, त्यांनी मार्ग शोधावा. मी तर सांगतो त्यांनी अध्यात्माचा मार्ग पकडावा, तो एकदम सगळ्यात चांगला अध्यात्माचा मार्ग. ती अध्यात्माच्या मार्गामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारची उत्तरं मिळतील, तुमचं मन शांत होईल, तुम्ही आनंदी जीवन जगू शकता. म्हणून अध्यात्माचा मार्ग हा सगळ्यात बेस्ट मार्ग आहे किंवा सगळ्यात चांगला मार्ग आहे. ज्याला असं वाटत असेल ना मला जीवन नकोसं झालंय, त्यांनी ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवात करा, म्हणजे गाथा वाचावी, मनाचे श्लोक, दा दासबोध वाचायला सुरू करावं, जे सगळ्यात सोपे आहेत आणि जे कळू शकतात, त्याचे भाषांतर झाले आहेत, ते तुम्ही वाचायला लागला आपोआप तुमच्या मनातले जे नकारात्मक विचार आहेत, त्रास देणारे विचार आहेत किंवा जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्रासदायक, ती आपोआप कमी कमी होत जाते, निवळून जाईल आणि तुमचं सुखी जीवन सुरू होईल. याच्याशिवाय तुमच्या आपल्याकडे मार्ग दुसरे नाही आहेत, पण लोकांना ते कळतच नाही किंवा त्यांना सांगणारा कोण नसतो. त्यामुळे मग ते आत्महत्या करणार. पण आत्महत्या करून कधीही ते सुटत नाही त्या प्रॉब्लेम पासून किंवा त्या संकटापासून. उलट ते अजून त्या बरोबर त्या खाईत, नरकाच्या खाईत जातात असं असं म्हणता येईल. किंवा ते त्याच्यात ते भूतयोनीत गेल्यामुळे त्यांना मग ते खूप वर्ष भटकतच राहावं लागतं. कधी मग त्यांची सुटका होईल ते त्यांनाही माहिती नसतं, कारण त्या गोष्टीचं ज्ञानच नसतं. हे ज्ञान सगळं अध्यात्मामध्ये दिलेलं आहे. म्हणून अध्यात्म हा असा विषय आहे ना जो तुम्हाला सुख, शांती, समाधान तर जीवन असताना पण देतो आणि जीवन नसल्यानंतर सुद्धा देतो. अशा प्रकारचा अध्यात्म विषय आहे. पण आपल्याला त्याचं महत्व कळत नाही. आपण पैसा पैसा करत पैशाच्या पाठी धावतो आणि त्यातूनच मग अनेक नको त्या गोष्टी घडतात. जसे सुईसाईड जे आहेत, आत्महत्या, ह्या सुद्धा बऱ्याच वेळा पैसा नसल्यामुळे, वैतागल्यामुळे माणसं सुईसाईड करतात, ते आत्महत्या करतात. काही जे खून मर्डर होतात ती लोक पण नव्वद टक्के तरी किंवा ऐंशी टक्के तरी भूत योनीतच जातात. कारण त्यांना अचानक मरण आलं, त्यांना मारलं जातं, त्यांना जबरदस्तीने मारलं जातं. त्यामुळे त्यांचे सुद्धा आत्मे सहसा भटकतच राहतात. एक खूप कमी जे पुण्यवान लोक असतील की त्यानंतर सुद्धा ते स्वर्गात जात असतील किंवा वरती जात असतील, दुसऱ्या लोकांमध्ये जात असतील. त्यामुळे जी जी कर्म आपण जी कोण हा अशा प्रकारची कर्म करतो त्याला सुद्धा सुखाने जगता येत नाही. कधी बघा तुम्ही जर तू दुसऱ्याचं वाईट केलं तर आपलं चांगलं कधीच होणार नाही. दुसऱ्याचं चांगलं केलं तरच आपलं चांगलं होतं. तुम्ही चांगलं करू नका एक वेळ, पण चांगलं म्हणा. लोकांबद्दल वाईट तरी म्हणू नका किंवा त्यांचं वाईट होईल म्हणून काही लफडी अशी करू नका किंवा अशी कारस्थानं करू नका की दुसऱ्याचं वाईट होईल. जेव्हा तुम्ही चांगलं चांगलं म्हणत राहता, दुसऱ्याचं सगळ्यांचं चांगलं होणे असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपोआप आपलंही चांगलं होतं. म्हणजे संकट येतील, नाही नाही संकट सगळ्यांना आलेली आहेत, साधू संत सगळ्यांना आलेले आहेत, पण सगळ्यांनी त्याच्यावर मात केली त्या लोकांनी. तशी आपण मात करायची आहे. तुम्ही फक्त मी सांगतो ना, नाव स्मरण हा जरी मार्ग जरी पकडला ना किंवा मंत्रोच्चार म्हणजे ओम नम शिवाय, रामकृष्ण हरी हे जरी मंत्र तुम्ही म्हणत राहाल ना रोजच्या रोज, तरी सुद्धा ती संकट निघून जातील. त्याच्यावर आपोआप मार्ग मिळतो आपल्याला. एवढी ती दिव्य मंत्र असतात ते, किंवा ते नाम, देवाचं नाम हे दिव्य आहे, त्याच्यामध्ये शक्ती आहे. तीच आत्म्यांच्या बाबतीत मी सांगतो, भूतांच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला जे नामस्मरण करणं का आवश्यक आहे, तर तुमचे ते अतृप्त आत्मे तुम्हाला तुमच्या शरीरात घुसू शकणार नाहीत किंवा तुम्हाला त्रास देऊ शकणार नाहीत. कारण जेव्हा तुम्ही नामस्मरण करता, मंत्रोच्चार करता, तेव्हा तुमच्या शरीराभोवती एक संरक्षण कवच तयार होत जातं आणि ते संरक्षण कवच आहे ते भेदू शकत नाहीत अतृप्त आत्मे. कारण जी ही जे भूत योनीत गेली माणसं होत आहे पण अतृप्त असतात, आपण त्यांना म्हणतो अतृप्त, कारण का अचानक त्यांचं मरण आलं असतं, काही जणांनी आत्महत्या केलेली असते, त्यामुळे त्यांच्या इच्छा खूपच मागे राहिलेल्या असतात. काही ऍक्सिडेंट मध्ये मरतात, त्यांच्या इच्छा अतृप्त असतात, त्यांना अचानक मरण येतं, ते त्यांना माहिती नसतं. त्यामुळे ते लोक मग बदला घेण्याच्या दृष्टीने बघत असतात. मग त्यांना असं सावज दिसलं काय ते तुटून त्याच्यावर त्याच्या शरीरात घुसायचा प्रयत्न करून आपल्या इच्छा पूर्ण करायला बघतात.
म्हणजे कसं आहे त्यांचा ते जरी ते माणूस असताना त्यांचं ज्या त्यांच्या इच्छा असतात, जे विचार असतात तेच मेल्यानंतर सुद्धा ते सेमच विचार असतात. त्यामुळे ते वाटच बघत असा कोण भेटतो काय. तर मी आता हे तुम्हाला हे सांगेन की अंगावरून काढलं जातं, ओवाळून टाकलं जातं. त्या गोष्टी जर बऱ्याच वेळा तीन तिटे जे असतात, तीन रस्ते, त्याच्यावर मध्ये ठेवलं जातं, तर भात, लिंबू बिंबू काय असेल, कुंकू वगैरे, तर त्या याच्यापासून लांब राहिलेलं बरं. कारण बऱ्याच वेळा ते पाहून अतृप्त आत्मे त्या ते खाण्यासाठी तिच्याकडे आकर्षित होतात किंवा त्याच्या भोवती घोटाळत जातात. म्हणून ते कधी उडवू नये, पायाने कधी उडवू नये किंवा आपण त्याच्यापासून लांबूनच गेलेलं बरं. कारण काय होतं, ते जे अतृप्त आत्मे त्याच्या भोवती फिरत असतात त्यावेळी तुम्ही जर तिच्या बाजूने गेलात समजा आणि तुमची जर ते संरक्षण कवच तुमच्या शरीराभोवती नसेल तर ते आतमध्ये प्रवेश करू शकतात. म्हणून ती काळजी घ्यावी. काय माहिती याच्यावर आपल्याला खूप कठीण असं आहे की सांगता येत नाही पक्क सोल्युशन. एकच सोल्युशन याच्यावर आहे, आपलं संरक्षण कवच आहे ते तयार करणे, आणि ते फक्त नामस्मरणाने तयार होतं किंवा मंत्रोच्चाराने तयार होतं. ते दुसरा त्याला मार्गच नाही. दुसरा दुसरं तुम्ही किती चांगलं काही करा, तुम्ही चांगली कामं करा तरी सुद्धा ते संरक्षण कवच हे फक्त देवाच्या नामस्मरणाने तयार होत असतं. म्हणून ते खूप आवश्यक आहे. आता तुम्ही ते बघितलं असेल, जे लोक उतरवणारे असतात अंगात आलेलं, ते सुद्धा साधना करतात, तेव्हा त्यांच्याकडे ती शक्ती आहे. कोणाला ऐरा गैरा कोणी येऊन ते काम करू शकत नाही. कारण मृत आत्म्यांबरोबर, अतृप्त आत्म्यांबरोबर खेळणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. तो जर घुसला अंगात तर मग त्याला बाहेर काढणं वाटतं तेवढं सोपं नाही. त्याला तशीच माणसं लागतात. माझा पूर्वी विश्वास नव्हता, पण मी या ज्या सत्य घटना ऐकल्या, वाचल्या, संत पण म्हणतात ही योनी आहे म्हणून, भूत योनी ही आहे, त्यामुळे माझा विश्वास बसला. म्हणून आपण एक संरक्षण कवच तयार करून घ्यायचं की तिथे कोणच मग आपल्याला त्रास देऊ शकणार नाही, काही कोणी घुसूच शकणार नाही आपल्यामध्ये. हनु हनुमान चालीसा जरी वाचली तुम्ही रोज तरी ते संरक्षण कवच तयार होतं. किंवा अधिक देवांची जी स्तोत्र आहेत, गायत्री मंत्र आहे, बरेच काय काय आहे, ते वाचत जरी राहिलं ना, रोज वाचणं मत महत्वाचं आहे. एकदा वाचून किंवा कधीतरी वाचून त्याचा फायदा होत नसतो. तर तुम्हाला आता मी एक सत्य घटना सांगतो, त्याच्यावरून तुम्हाला कळेल की ह्या गोष्टी खऱ्या आहेत आणि या अंगात आपल्या अंगावरून जे काढलेलं असतं किंवा ओवाळून टाकलेल्या जे काही भात बीत हे ते असतं, पदार्थ ठेवलेले असतात, त्याच्यामुळे कसा एका मुलीला त्रास झाला तो ऐका. ती सत्य घटना आहे. एक सुशिक्षित मुलगी सिव्हिल इंजिनियर झालेली आणि ती एका साईटवर जात असते, कन्स्ट्रक्शन साईटवर बघण्यासाठी, बाबा काय आहे काम कसं चालू आहे. तर ती तिच्या गाडीतून जात असते आणि त्यावेळी त्या गाडीने ती तिथे जे काही ठेवलेलं होतं पदार्थ ओवाळून टाकलेले, तिच्यावरून ती गाडी नेते आणि त्यानंतर तिचा जो सुरू होतो त्रास, तो ती बिचारी हैराण होते. आणि ते जे ओवाळून टाकलं तिथे एक अतृप्त आत्मा होता, तो बाईचा होता.
मग तो बाईचा आत्मा मग तिच्या शरीरात प्रवेश करतो आणि त्यानंतर ती पूर्ण आपल्यावरचा कंट्रोल तिचा जातो. आणि ती संपूर्ण ती जी बाई होती, जी मृत झालेली होती, जे भूत होतं ते तिच्या शरीरात घुसतो आणि पूर्ण तिला आपल्या नियंत नियंत्रणात आणतं. आणि मग ते सारखं तिच्या मनात सांगत राहायचं, तुला आत्महत्या करायची, तुला म्हणजे पहिलं तिला ना ते कानात बोलून बोलून एक तलाव होतं, त्या तलावाकडे घेऊन जायचे रोज. घरी जी आली ती मुलगी कामा काम तिचं लक्षच लागायचं नाही, पण ती तिला ते भूत होतं ते सारखं कानात सांगायची, ती बाई होती सारखी कानात सांगत राहायची की आपल्याला आता तलावाकडे जायचं. मग ती गाडी घेऊन रोज निघायची, तलावाकडे जायची, तिथे बसून राहायची तासन तास, त्या पाण्याकडे बघत राहायची. आणि ती बाई तिला सारखी सांगत राहायची रोज, काय तुला ह्या पाण्यात बुडून मारायचंय, तुला पाण्यात उडी मारायची, पाण्यात उडी मारायची, अशी सारखी सांगत राहायची तिला. तरी पण तिची होत्या पण तिने तो कंट्रोल केला त्या मुलीने. ती सुशिक्षित मुलगी होती, चांगली शिकलेली होती, फक्त तिची गाडी त्या ह्याच्यावरून गेली आणि तेवढं निमित्त होतं. आणि ती जी मृत आत्मा जो होता, अतृप्त आत्मा किंवा ती बाई जी होती भूत बनली, ती तिच्या अंगात प्रवेश करते. आणि शेवटी तिचे घरातल्या लोकांना पण पहिलं खरं वाटत नाही का असा प्रकार, कारण बऱ्याच लोकांना ह्या गोष्टीचं माहिती पण नसते. काही लोक तर म्हणतात हे सगळं खोटं आहे, कारण अनुभव आलेला नसतो, त्यामुळे त्यांना ते खोटंच वाटतं. पण ती नंतर जेव्हा हळूहळू तिच्या आई वडिलांना कळतं, बापरे ही सारखी जाते कुठे, कामाला तर ती जातच नाही, कारण कामावरून फोन यायला लागले ते आहे कुठे, येत नाही आहे. मग ते ते पण हैराण झाले. आणि ही दररोज आपली उठायची आणि त्या तळ्याजवळ जाऊन बसायची आणि तिच्या कानात ती बाई सारखी सांगत राहायची की तुला आता आत्मा म्हणजे या पाण्यात बुडून मरायचंय, पाण्यात बुडून मरायचं, असंच सारखी सांगत राहायची. आता हे काय असतं माहित आहे, इथे तुम्हाला युनिव्हर्सल लॉ कळेल. इथे कसं असतं, निसर्गाचा नियम असा आहे, जेव्हा तुम्ही जी एखादा विचार मनात घोळवता सारखा सारखा सारखा, मग तो आपल्या अंतर्मनात जातो आणि अंतर्मनात गेला का आपोआप ती करण्याची इच्छा निर्माण होते आपल्याला, किंवा तशी परिस्थितीच अशी घडून येणार का तुम्ही ती करणारच, म्हणजे ती गोष्ट होणार तुमच्या जीवनामध्ये. आणि जेव्हा ती बाई सारखी तिच्या कानात तू आत्महत्या कर, तू पाण्यात उडी मार, पाण्यात उडी मार, अशी जेव्हा सारखी म्हणायची, तेव्हा एक दिवस ती नक्कीच मारली असते उडी, पण तिचे आई वडील सावध होतात आणि ते त्याला एक कुठेतरी असं घेऊन जातात एका ठिकाणी जिथे अशी भूत उतरवली जातात. आता हे भूत उतरवणारे सुद्धा चांगली माणसं असणं खूप आवश्यक आहे, नाही तर हे लुटणारे तर खूपच असतात, हे तांत्रिक मांत्रिक असतात, ते सगळे काही चांगले नसतात. तर जिथे भरमसाठ पैसा मागत असतील तिथे कधीही जाऊ नका, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका, ते स फसवणारेच असतात. जी चांगली जे आहेत, जे साधक आहेत, जे खरोखर हे उतरवतात, ते कधी जास्त पैसे घेणार नाही, खूपच कमी पैशामध्ये ते भूत उतरवतात, कारण ते लोकांच्या चांगल्यासाठी करणारे काम असतात ते लोक, त्यांना पैसा नको असतो, त्यामुळे ते, ते ती विद्या शिकलेली असतात. आणि हे जी अशी अतृप्त आत्मे जेव्हा घुसतात तेव्हा त्यांना उतरवणारा फक्त हे लोकच असू शकतात, दुसरं कोणाकडे त्याचा उपाय नाही. नंतर तुम्ही प्रार्थना प्रार्थना किंवा नामस्मरण मंत्रोच्चार करू शकत नाही. एकदा तुमच्या अंगात ते घुसलं का तुमचा तुमच्यावर कंट्रोल राहत नाही. तेव्हा जे करायचं ते आधी करा. आता जेव्हा तुम्ही चांगले असाल, जर हा माझा ऐकत असेल व्हिडिओ, तर तुम्ही चांगले असाल तर रोज नामस्मरण करा, रोज मंत्रोच्चार करा, रोज हनुमान चालीसा वाचा किंवा अधिक स्तोत्र आहे जे आपले देवांचे ते वाचा. म्हणजे ते संरक्षण कवच तुमच्या शरीराभोवती तयार होत जाईल आणि नंतर असे भूत अतृप्त आत्मे आपल्या शरीरात घुसू शकणार नाही. आणि ह्या भूत योनीमध्ये पण अनेक प्रकार असतात. सगळे काही तर खूपच खतरनाक असतात, जे एकदा जर घुसले तर संपवल्याशिवाय निघणारच नाही, एवढे भयानक असतात ते. त्यांच्यामध्ये पण अशी लेवल आहे, काही असतात ते शा पटकन अंगातून निघून जातात, काही थोडासा काय हे केला तर उपाय केल्यावर, काही असतात ते निघता निघत नाहीत, काही असतात ते आपल्यालाच घेऊन जातात आपल्या आत्म्याला त्यांच्याबरोबर. असे बरेच प्रकार त्या योनीमध्ये आहेत, पण आपल्याला ते माहित नाही. त्यामुळे कोण घुसतो तो जर साधा असेल तर लवकर बाहेर पडेल, नाहीतर तो आपल्याला संपूर्ण टाकेल. त्यामुळे ह्या गोष्टीपासून सावध राहायलाच पाहिजे असं मला तरी वाटतं. कारण मी अभ्यास केल्यावर मला वाटतंय, पहिलं मला वाटायचं चुकी, पण सगळं हे खरं नाही, हे पण खरं आहे. प्रत्येक जी तुम्हाला वस्तू दिसेल ती काय ख म्हणजे तिथे तो आत्मा असेलच असं नाही आहे, हे पण खरं. पण आपण कशाला विषयाची परीक्षा घ्या, आपण आपले लांबून गेलेलं बरं, उगाच कशाला ना, उगाच नको असेल तर आपलं उगाच प्रवेश करायचा. आणि पहिलं म्हणजे आपलं संरक्षण कवच तयार करा. ते जर तुम्ही केलं ना <clears throat> मग तुम्हाला कसली भीतीच नाही, कोणी तुमच्या शरीरात प्रवेश करा. दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, सत्य घटना घडलेली. एक मुलगी रोज शाळेतून यायची, तर कोणीतरी ते असं अंगावरून काढून एका कठड्यावर ठेवलेलं होतं, तर त्याच्यात मला वाटतं लाडू काहीतरी होता. तर त्या मुली का ते लहान होती, आठ नऊ दहा वर्षाची, तर तिला ते लाडू बघून घेतला तिने आणि खाल्लं, झालं. त्याच्यावर एक मुलीचाच एक आत्मा फिरत होता. त्या मुलीने त्या ज्या मुलीने खाल्लं तिच्या अंगात प्रवेश केला आणि नंतर मग ते काढता नाकी नऊ आले. पण शेवटी जे चांगली अशी लोक असतात, जे भूत उतरवणारे असतात, त्यांनी ते काढलं. म्हणजे बघा, ते खाली तिथे ठेवलेलं होतं, त्या मुलीने खाल्लं, झालं निमित्त, आणि तो आत्मा आला. म्हणजे ते जे मृत आत्मे असतात ते त्यांना खाण्याची इच्छा होत असते. कारण आपण जेव्हा माणूस असतो तेव्हा आपल्याला खाण्याची इच्छा कशी असते, आपण आता या जीवनात सुद्धा कंट्रोल करू शकत नाही. तुम्ही लग्नाला गेला, अनेक पदार्थ बघितले, तुम्हाला आपोआप खाण्याची इच्छा होते. जसं काही घरामध्ये आणलं तर आपल्याला खाण्याची इच्छा होते, बाहेर आपण स्टॉलवर बघतो तेव्हा आपल्याला खाण्याची इच्छा, म्हणजे खाण्याची इच्छा ही नैसर्गिक आहे, ती तुम्हाला थांबवता सहसा येत नाही, खूप कठीण असतं ते थांबवणं. म्हणजे जिभेवर जो खाण्याच्या बाबतीतला कंट्रोल खूप कठीण असतो, तसं बोलण्याच्या बाबतीत पण कठीण असतो. जे जे बडबडे लोक आहेत, जे लोक स्वतःच्या जिभेवर कंट्रोल सहसा करू शकत नाही, म्हणून साधू संत सांगतात मौन धरा, मौन धरा. त्याचं कारण काय, आपण जिभेमुळे खूप नको त्या गोष्टी ओढवून घेतो, भांडणं होतात, त्याची कारणं आपली जीभच असते. तसं खाण्याच्या बाबतीत पण जे माणसं जाडं होतात, मग पोटाचे प्रॉब्लेम होतात, त्याच्यातून रोग निर्माण होतात. ते कशाला, कारण आपल्या जिभेवर आपल्याला कंट्रोल नाहीये आणि तो सोपा नाहीये हे म्हणेन. तर खाण्याच्या बाबतीत पण तसंच आहे. <clears throat> तुम्ही ते खाणं बघितलं आपोआप इच्छा होते तुम्हाला खाण्याची, तर तसंच ते आहे. तुम्ही म्हणजे जी माणसं मरतात त्यांच्यानंतर त्यांना सुद्धा ती खाण्याची इच्छा होत असते, पण त्यांना शरीर नसतं. शरीर नसल्यामुळे त्यांना खाता येत नाही ते, मग ते असे प्रवेश करून मग आपल्या इच्छा पूर्ण करायला बघतात. म्हणून मी तुम्हाला सांगतो का जे असं ओवाळलेलं असेल, ठेवलेलं असेल त्यापासून लांब राहा, त्याच्या बाजूने ससं होत्या होत्या पण जाऊ नका, लांबूनच आपले घ्या. आणि आपलं संरक्षण कवच आहे ते मजबूत बनवा, ते खूप आवश्यक आहे. कारण नाही तर कधी कधी काय घडेल हे सांग होतंय, पण ह्या गोष्टी खूप कमी घडतात, हे पण खरं आहे. म्हणजे जर हजार शंभर असतील तर चार पाच जणांच्या बाबतीत ही गोष्ट घडत असेल, किंवा हजार असेल तर पन्नास साठ जणांच्या बाबतीत घड घडत असेल, पण प्रमाण कमी आहे हे खरं आहे. पण ते कोणाच्या बाबतीत होईल हे आपल्याला काही सांगता येत नाही. म्हणून आपण आपलं संरक्षण कवच बनवून घ्यायचं, म्हणजे आपोआपच कोणी घुसणार पण नाही आणि आपण आपल्यामध्ये एक बदल घडत जातो, आपण एक चांगला माणूस होत तयार होत जातो हळूहळू. कारण तुम्ही जेव्हा देवाचं नाव घेणार, मंत्रोच्चार करणार, <clears throat> चांगली स्तोत्र वाचणार का, बरोबर तुम्हाला ते चांगलंच करावं असं वाटणार. तुम्हाला आतून तुमचे जे विकार असतात ना, वाईट, मत्सर, द्वेष करणे, दुसऱ्याचा निंदा करणे, हे कमी कमी होत जातं. दुसऱ्याचा वाईट करण्याचा विचार कमी होऊन चांगले विचार आपोआप मनात येत जातात. म्हणून नामस्मरण करणं खूपच आवश्यक आहे, मंत्रोच्चार करणं खूपच आवश्यक आहे, स्तोत्र वाचणं रोजच्या रोज, रोजच्या रोज ह्याला मी भर देतोय, रोज करणं याला खूप महत्व आहे. कधीतरी वाचून याचा फायदा होत नाही, रोज करायला पाहिजे, तेव्हा ते एक संरक्षण कवच तयार होतं. आणि ते खरं म्हणजे आपल्याला असं दिसत नाही, साधना केल्यावर दिसतं, पण ते जे केलंय साधना जे करतात ते सांगतात की तुम्ही हे करत राहा, हळूहळू आपोआपच तयार करा, मग ती भूत सुद्धा तुमच्या जवळ येणार नाही. तुम्हाला माहित नाही, जेव्हा काही जणांच्या जेव्हा अंगात घुसले ते लोकांना जसं म्हणजे शुद्धीत होते तोपर्यंत ते नामस्मरण करायचे, ताबडतोब ते भूत पळून जायचं, किंवा एखादी देवाची मूर्ती जवळ घेतली का ते पळून जायचं. पण ते पूर्ण एकदा आतमध्ये बसलं आणि चांगलं स्थिर झालं, मग ते आपल्याला ती देवाची मूर्ती पण घ्यायला देणार नाही, त्याच्या समोर बसायला सुद्धा देणार नाही, ते आपल्याला लांबच नेत राहणार, असं असतं ते. ते लोक मग एकदम पक्के होऊन जातात मग आतमध्ये. मग ते घुसून स्थिर होण्याच्या आधी जो उपाय करायला पाहिजे तो करायला पाहिजे पटापट. एकदा त्यांनी घर आतमध्ये तयार केलं आपल्या शरीरात, मग खूप कठीण होऊन बसतं, खूप कठीण. मला पहिला विश्वास नव्हता, पण मी हे वाचलं, ऐकलं, यातून मी सांगतो. पण तुम्ही जर संरक्षण कवच आता चांगले असाल तर संरक्षण कवच तयार करा, नामस्मरण करा रोजच्या रोज, प्रार्थना म्हणा चांगली आहे. <coughs> स्तोत्र वाचा, रोज वाचा, रोज. काय आपोआप संरक्षण काय तयार होतं आणि सुख, शांती, समाधान तुमच्याकडे आपोआप खेचली जाईल, आपोआप येत जाईल ती. तर मित्रांनो, तुम्ही शांतपणे माझं हे भाषण ऐकलं याबद्दल मी तुमचा आभारी आहे. मला सबस्क्राईब केलं त्याबद्दल तुमचा आभारी आहे आणि लाईक केलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.